नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, आज कामाला सुट्टी दिली मित्रांनो, आज आलेलो आहे मुरे मासे पकडण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ अतिशय चांगला होणार आहे मित्रांनो. माझे मित्र पण आले संग, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेराने. आपण पाहू शकता मित्रांनो, हे गावठी जुगाडने आम्ही मासे धरणार आहेत, मुरे मासे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत.
हे आहे फडकं. आता याला काय करणार आहे मी, याला सिंपल एक होल पाडून घेणार आहे छोटंसं, कारण की आपल्याला गावरान मुरी मासे धरायचे. होल पाडले तर काय करतो, त्याला नाही का फडकं बांधून घेतो. फडकं आवळून बांधून घ्यायचं चांगलं. चांगलं आवळून बांधून घेतलं का, बघू शकता हे होल किती मस्त आलंय. आता काय करायचं, हे वाटलेलं आहे हळीचं ते साईडने लावून घ्यायचं आणि बाकीचं सगळं मध्ये टाकून घ्यायचं. मध्ये टाकलं, आता काय करायचं, पाण्यात बुडून ठेवायचं चांगल्या पैकी. आता काय करतो मी याला कंप्लीट 15 मिनिटांनी काढून दाखवणार. तर मुरी मासे लागतात का नाही लगेच कळून जाईल. तर काय पाणी पडतंय रातभर, त्याच्यामुळं काय होते, घाण पाणी झालं, त्याच्यामुळे आता ताट पण हरून जाऊ शकतो. तर भेटू आता ताट काढता वेळेस. आता हे पाण्यातून एक ताट काढलं, एक ताट तुम्हाला आता इथून दिसत असेल. तर बघूया आता किती मुरी मासे गावलेत, कारण की या ताटाला नाही का आतापर्यंत एक खेकडा वरून येऊन बसायचा होलवर आणि मग कार त्रास देत होता. तर आता तुम्हाला आता दाखवतो काढून. अरे सगळे जाते नाही, सुलट कर आता, फडकं तर सोडलं तर सुलट कर, सुलटी कर ताट, सगळं जाते. इकडं इकडं घे, जवळ घे, जवळ. असं फडक काढल्यावर डायरेक्ट जाते ना ते पळून. तर बघू शकता मित्रांनो, हे आमची जुगाड पद्धत. एवढे नाही गावले बरं का, ते खेकड्यामुळे जरासा त्रास झाला, त्यामुळे काय मुरे एवढे धरले नाही, पण यंदाचे मुरे जरा ठोकळ आणि मोठे आहेत, चांगले.
रे पहा मित्रांनो, आम्ही आता मासे धरू धरून दमलो मित्रांनो. आता आमची तयारी चालू आहे कालवणाची. आता आम्ही खाणार आहे आणि घरी जाणार आहे मित्रांनो. रे पहा मित्रांनो, पाण्याचा धबधबा. इकडे आमचं कालवण शिजू राहिले. आता थोड्या टायमात जेवण करून जाणार आहे गावाकडं. आता कालवण पण तयार झाले, आता जेवायला बसायचं आम्हाला. तर आम्ही, तुम्ही पण या मित्रांनो जेवायला.
पुढच्या वर्षी.
ए, पहा, भाकर पण आणलेत बांधून आम्ही.
बाजरीच्या भाकरी.
बाजरीच्या भाकऱ्या.
आणि हे पहा मित्रांनो, कांदे पण आणलेत. आता बसायचं मित्रांनो आम्हाला जेवायला. या मित्रांनो जेवायला.
काय मित्रांनो, माशा संग भाकरी खायला 10 भाकरी आणले होते, त्याच्यामुळे पुरले नाही. आता खळबूट प्यायची बारी आली. एकच नंबर गावठी आणि देशी कांदी झाली मित्रांनो. तेल पण आणायचं विसरलो होतो, पण केली झिरो ऑइल कुकिंग म्हणून भाजी. मासे भरपूर होते, 2-1 किलो. पण मी एकट्याने 10 भाकरी आणले होते, ते पुरलेच नाही. तरी पण आता खळबूट प्यायची बारी आहे. तर तुम्ही या व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मला पिऊ द्या खळबूट.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि अजून काय लाईट काय आले नाही मित्रांनो आमच्या गावामध्ये. तर इथून पुढं नवीन नवीन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करीन. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक पण करा. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.